हा आलत आलत मासा आलत. हो,
नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आलेलो आहोत नदीवरती पागायला. आणि आता valgan संपली, एक गलाचा पण व्हिडिओ बघितलात. आणि आता काय पागाला काय भेटणार, तर आता थोडासा मध्ये भरपूर पाऊस पडला आणि नदीला कुठली मच्छी आली काय ते आपण पाहायला आलोय. तर चला आता पागायला सुरुवात करू आणि आपल्याला काय भेटते ते बघू. सगळ्यांनाच हा पाग तसा आवडलेला आहे. तर हा आपण वल्गनीत तीन चार दिवस एवढा झोडपला आहे ते कुठंच फाटलेला नाही. आणि नॉर्मली बघा इकडे जवळ ही जी दाटवण असते ती लगेच तुटते आणि नटांमुळे ही दाटवण पण तुटलेली नाही जास्त, एकात दुसरा कुठेतरी होल असेल. पण गेल्या वर्षी माझा वल्गनीत जे चार दिवस पागलं होतं ती अख्खी वटी नवीन बदलायच्या लायकी झालेली. म्हणजे जेव्हा नट लावलेत तिथपासून हा पागेर ओकेच झाला आपला. आणि मासे पण कसे येत आहेत कडकमध्ये. तर चला आता पहिला शेव घेऊ आणि आपल्याला पहिल्या शेवात काय येते ते बघू. अरे यार पाऊस आला होता,
आता वरती घेत ना त्या खड्ड्यात,
एवढ्या लांब जाईल काय?
तेवढा जाम फेकून नाही जाणार, उतरून जा गेलास तर जाईल.
आता इथं टाकतो ना,
मग टाक समोर.
आणि काय आलेलं नाही.
त्याचा ब्राईटनेस कमी केला असता. हय हय
पाचशे शेव टाकलं मासा काय तसं नाही अजून. हय हय बोलायचे ह्याच्यात पण नाही. का टाक येते पाल
आला आला.
माल्या आलाय माल्या. हा बघ एवढ्या ह्याच्यात काय येत नाही येत नाही बोलून एक माल्या आला.
हे खड
असे सहा सात शेव टाकलं तरी काय मासा काय ये नाही. हीच असतं नदीवर पागायची मजा. चला आता सहा सात शेव तर बघितलं, काय आला नाही. पुढच्या शेवांमध्ये काय येते तो बघूया.
हा आलत आलत मासा आलत. हो एक चमचम तर आलाय मासा.
वरस त्या आता वर्षा एवढ्या वर्षा चारल्यान, त्यानंतर वर्ष जाम मोठे होते. हा हा शेव आहे ना, हा शेव तो घे आणि तिथंच घे, खालती खालती उतरून कवाल पाहिजे. जेवढा शांतपणे तेवढा भेटतात. उतर खाली आणि तिथंच घे, खालती कवलायला घे. बघितलंस बाबा, आलं ना मासा आले.
तर मित्रांनो, आता वल्गनीनंतर पागायला आलेलो आणि आपल्याला किती मासे भेटलेत वर खाली ते तुम्हाला दाखवतो. हे अजून एक खरबी कुठे आहे? आणि आपल्याला प्रत्येक व्हरायटीचे मासे भेटले. हो, दोघांना तुमच्या इथं काय बोलतात ते सांगा. या बहुतेक भिले आहेत आणि हे दोन मले, हा एक खऱ्या आणि एक खरबी. valgan नंतर आपल्याला पागून हे एवढेच मासे भेटले. तर अजून काही नदीला पूर आलेला नाही, त्यामुळे दुसरा मासा काय नदीला आलेला नाही. तर आता आपण पूर आल्याशिवाय या नदीत पुन्हा पागायला येणार नाही. हा फक्त एक ट्रायल होती, पण आपली ट्रायलमध्ये आपल्याला एवढेच मासे भेटलेत. हे मासे आपण गालाला लावू शकतो, पण आता जाऊ दे, आपण यांना सोडतोय, आपल्याला दुसरं पण काम आहे. चला, व्हिडिओ आवडला आवडला तर नसेल, कारण की मासे काय एवढे भेटले नाही, पण जी मजा असते पागायची ती काही वेगळीच असते. ती आज आम्ही पुन्हा एकदा अनुभवली आणि तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. म्हणून एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आई आहे
यावर्षी आम्ही नोर हातात पण भेटतील. आणि फिरून दाखवते रे.
नको थांब, शॉर्ट व्हिडिओ काढ.